आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पुढच्या पिढीचा भविष्य उज्ज्वल करण्यासाठी एमआयएमला विजयी करा, सय्यद मोईन. आज दिनांक तीन ऑगस्ट रविवार रोजी परभणी शहरातील धार रोडवरील गोल्डन फंक्शन हॉल येथे एमआयएम पक्षाचे नेते सय्यद मोईन यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य कार्यकर्ता प्रवेश व कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर एमआयएम पक्षाचे नेते सय्यद मोईन, नासर सिद्दीकी, परभणी जिल्हा पर्व पक्ष पर्यवेक्षक वसीम अहमद, कार्यक्रमाचे आयोजक तथा एमआयएम पक्षाचे परभणी जिल्हा समन्वयक मोहम्मद गौस जैन, एहसान खान यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी परभणी जिल्ह्यातील सेलू, जिंतूर, गंगाखेड, पालम, पाथरी, सोनपेठ तालुक्यातील एमआयएम पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. एमआयएम पक्षाचे परभणी जिल्हा समन्वयक मोहम्मद गौस जैन यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून परभणी शहरातील सामाजिक कार्यकर्ते एहसान खान यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी सय्यद मोईन यांच्या हस्ते पक्षात प्रवेश केला. आपल्या मार्गदर्शनात सय्यद मोईन यांनी सांगितले की, पुढच्या पिढीचा भविष्य उज्ज्वल करण्यासाठी एमआयएम पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी यांचे हात मजबूत करून मुस्लिम समाजावर होणारा अन्याय रोखण्यासाठी एमआयएम पक्षाच्या उमेदवारांना आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भरघोस मतांनी विजयी करा, असे सांगून मुस्लिम समाजाबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या निलेश राणे, वक्फ कायदा संसदेत पारित होताना संसदेतून बाहेर पडणारे परभणी जिल्ह्याचे खासदार बंडू जाधव, विधानसभेत परभणी शहरात मुस्लिम आतंकी असल्याचा वक्तव्य करणाऱ्या परभणीचे आमदार राहुल पाटील, परभणी शहरातील मुस्लिम समाजाच्या खानावळमध्ये जाऊन झाकाझाकी करणारे आनंद भरोसे यांचा चांगला समाचार घेतला. यावेळी परभणी जिल्ह्यातील एमआयएम पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन परभणी शहरातील युवा कवी एहतेशाम सफी यांनी केले, तर आभार संयोजक मोहम्मद गौस जैन यांनी मानले. सेलूत लॉयन्स क्लबच्या वतीने एकशे पंधरा रुग्णांची मोफत नेत्र तपासणी. सेलू शहरातील लॉयन्स क्लबच्या वतीने प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी आयोजित मोफत नेत्र तपासणी शिबिरात एकशे पंधरा रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली असून मोतीबिंदू असलेल्या रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी टप्प्याटप्प्याने परतूर येथील दृष्टी लॉयन्स नेत्रालयात पाठवण्यात येणार असल्याची माहिती लॉयन्स क्लबचे सेलू तालुका अध्यक्ष सुयश पटवारी यांनी दिली. सेलू येथील चिरायू रुग्णालयात आज दिनांक तीन ऑगस्ट रविवार रोजी हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. नेत्र तपासणीसाठी परतूर येथील लॉयन्स नेत्रालयाचे डॉक्टर अशोक पौड, आकांक्षा केवारे, शब्दाली धनले यांनी काम पाहिले, तर शेख फरीद, नीता महाजन, माऊली भाबट, आनंदी काडे, गायत्री साळवे यांनी सहकार्य केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तालुका सचिव डॉक्टर बाळासाहेब जाधव सर, उपाध्यक्ष अजित सराफ, कोषाध्यक्ष doctor Shailesh Malani, doctor Umesh Gaikwad, doctor Anurag Jogdand, Rajendra Saraf, doctor Paresh Binayake, doctor Kundan Raut, Dattatray Solanke, doctor Kailash Awate, doctor Ashish Mehta, doctor Sudarshan Malani, Anup Gupta, Krishna Kate, Jaisingh Shelke यांच्यासह आदी सदस्यांनी परिश्रम घेतले. पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांना मागणीचे निवेदन सादर. सकल मराठा समाज व शिवप्रेमी नागरिकांच्या वतीने पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्याकडे दोन ऑगस्ट शनिवार रोजी मराठा समाजाच्या विविध मागण्यासंदर्भात निवेदन देत त्यांच्या राष्ट्रमाता जिजाऊ व छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा भेट देऊन सत्कार करण्यात आला. राज्यमंत्री तथा पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर त्यांच्या संपर्क कार्यालयात व्यंकट शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सकल मराठा समाज व शिवप्रेमी नागरिकांच्या वतीने भेटून जिजाऊ संस्थानासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा, मराठा वसतिगृहात जागा उपलब्ध करून देण्यात यावी आणि नवीन जिल्हा परिषद येथे छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा बसविण्यात यावा अशा विविध मागण्याचे निवेदन तसेच माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांना देखील निवेदन देऊन सकारात्मक चर्चा करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर व्यंकट शिंदे, सोपान शिंदे, रामदास अवचार, नवनाथ जाधव, विठ्ठल तळेकर, रामप्रसाद अवचार, अर्जुन सामाले, आनंद पोटे, शेख हाजी, तेजस वाघ, तेजस उगले, रामेश्वर कुऱ्हे, समीर पौड, विश्वनाथ चोपडे, संजय शहाणे, संदीप गव्हाणे, संदीप डहाळे, संजय पौड, आकाश लंगोटे, गणेश सोड यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. जमियते उलेमा हिंद पाथरीच्या वतीने पूरग्रस्त कुटुंबांना राशनचे वाटप. उपविभागीय अधिकारी पाथरी, तहसीलदार पाथरी, आमदार राजेश विटेकर यांनी पाहणी करूनही प्रशासनाच्या वतीने पंचनामे होऊनही आजपर्यंत कसल्याही प्रकारची नुकसान भरपाई मदत पूरग्रस्तांना मिळाली नाही. ही गोष्ट लक्षात येताच जमियते उलेमा हिंदच्या वतीने राशन किटचे वाटप करण्यात आले. पाथरी तालुक्यातील हदगाव येथील पूरग्रस्त कुटुंबांना जमियते उलेमा हिंदच्या वतीने राशन किट वाटप करण्यात आली. हदगाव येथे झालेल्या अतिवृष्टीने इंदिरानगर भागात पाणी शिरल्याने नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते, ज्यामध्ये संसार उपयोगी वस्तू, धान्याची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. जमियत उलेमा हिंदच्या वतीने पूरग्रस्त भागांची पाहणी करून रेशन किट वाटप करण्यात आले.
भाजप अल्पसंख्याक जिल्हाध्यक्षपदी मतीन तांबोळी यांची फेरनिवड. भारतीय जनता पार्टी परभणी ग्रामीणची जिल्हा कार्यकारिणी परभणी येथे दोन ऑगस्ट रोजी पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर व माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या नेतृत्वाखाली जाहीर करण्यात आली. जाहीर कार्यकारिणीत भाजप अल्पसंख्याक मोर्चा परभणी ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी मतीन तांबोळी यांची फेरनिवड करण्यात आली. पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर व माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांचे विश्वासू तसेच अल्पसंख्याक समाजातील सुशिक्षित, शांत, संयमी, अभ्यासू व बोर्डीकर परिवाराचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये त्यांची ओळख आहे. यापूर्वी देखील मतीन तांबोळी यांनी अल्पसंख्याक मोर्चा परभणी ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष म्हणून यशस्वीरित्या जबाबदारी सांभाळलेली आहे. मागील कार्यकाळातील पक्षातील त्यांचे योगदान, पक्ष कार्यात सक्रिय सहभाग, त्यांची निष्ठा, समर्पण, संघटन कौशल्य आणि सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग लक्षात घेता पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांनी परत एकदा त्यांना संघटनात्मक महत्त्वाच्या असणाऱ्या जिल्हाध्यक्षपदी संधी दिली आहे. ही नियुक्ती पक्षाच्या संघटनात्मक मजबूतीसाठी व पक्ष विस्तारासाठी करण्यात आली. भाजप अल्पसंख्याक मोर्चा ग्रामीणच्या जिल्हाध्यक्षपदी मतीन तांबोळी यांची फेरनियुक्ती झाल्याबद्दल पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, सभापती गंगाधर बोर्डीकर, वसंत शिंदे, प्रताप देशमुख, मुन्ना गोरे, डॉक्टर पंडित दराडे, शशिकांत देशपांडे, तालुकाध्यक्ष गोविंद थिटे, विलास भंडारी यांनी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. पेडगाव फाटा परिसरात अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकी स्वाराचा मृत्यू. परभणी तालुक्यातील पेडगाव फाटा येथे सुरवसे पेट्रोल पंप परिसरात अज्ञात वाहन चालकाच्या धडकेत मोटरसायकल स्वाराचा मृत्यू झाला. ही घटना आज दिनांक तीन ऑगस्ट रविवार रोजी दुपारी चार वाजता घडली. घटनास्थळी ग्रामीण पोलिसांच्या पथकाने भेट दिली. पारवा येथील दूध व्यावसायिक बालासाहेब रामभाऊ खरबे, वय वर्ष सत्तर, हे मोटरसायकल क्रमांक एम एच बावीस ए एल एकोणऐंशी त्रेचाळीस या क्रमांकाच्या दुचाकीने परभणी येथून पेडगाव फाट्याकडे जात असताना सुरवसे पेट्रोल पंपजवळ एका अज्ञात वाहन चालकाने त्यांना पाठीमागून जोराची धडक दिली. यावेळी अज्ञात वाहन चालक पसार झाला. परिसरातील नागरिकांनी घटनेची माहिती पोलिसांना दिली. ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजगुरू, पोलीस उपनिरीक्षक गडदे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कुनाके यांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.